नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, मी मंजुषा आज तुमच्यासमोर वाचन करते आहे मला आवडलेली कविता. कवितेचं नाव आहे नदी सागरा मिळता. याची रचना आहे ग. दि. माडगूळकरांची. चला तर ऐकूया नदी सागरा मिळता. नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, अशी शहाण्याची मन नाही नदीला माहेर. काय सांगू रे बापा रे तुम्ही आंधळ्याचे चेले, नदी माहेराशी जाते म्हणूनही जग चाले. सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर. डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन, नदी तरंगत जाते पंख वाऱ्याचे लेऊन. पुन्हा होऊन लेकरू नदी वाजवते वाळा, पाना फुटतो डोंगरा तेव्हा येतो पावसाळा, पाना फुटतो डोंगरा तेव्हा येतो पावसाळा. धन्यवाद.
अशाच नवनवीन व्हिडिओला बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा अँड शेअर करा. Thank you for watching.